कधी लक्ष दिलंय का तुमच्या स्वयंपाकघरात देवघर असेल तर? हा नेहमीच एक योगायोग असतो का की खरंच यामागे काही गुपित संकेत, शास्त्र आणि परिणाम दडलेला असतो? आपल्या घरात स्वयंपाकघराला आपण अन्नाचं देवालय म्हणतो आणि देवघर म्हणजे तर आपल्या श्रद्धेचं मंदिर. पण जर दोन्ही एकत्र आले, म्हणजे स्वयंपाकघर आणि देवघर एकाच ठिकाणी असतील तर नेमकं काय होतं? काही लोक म्हणतात अशा घरात कधीही लक्ष्मीचा अपमान होत नाही. काही लोक म्हणतात अशा घरात भांडण आणि तणाव वाढत असतो. तर काही लोक असंही म्हणतात की थेट ते सांगतात हे तर घराचं भाग्य बदलून टाकतं. पण खरी गोष्ट काय? ही चांगली गोष्ट आहे का की आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी धोक्याची निशाणी आहे का? आता तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा, तुमच्या घरात देवघर नेमकं कुठे आहे? जर ते स्वयंपाकघरात असेल तर थांबा, स्वयंपाकघरातल्या चुलीजवळ आहे का, कपाटाच्या वरती आहे का, किंवा भिंतीला टेकून एका कोपऱ्यात बसलंय का? जरा थांबा आणि नीट आठवा, कारण आज मी सांगणार आहे अशी माहिती जी प्राचीन वास्तुशास्त्रापासून ते लोकश्रद्धांपर्यंत सर्व मान्य केलेली आहे. लोक म्हणतात की स्वयंपाकघरात देवघर असेल तर घरात कधीही धनाची कमतरता होत नाही. यामागे काही रहस्य आहे का की ही फक्त जुन्या काळची अंधश्रद्धा आहे आणि या गोष्टीत किती तथ्य आहे? सोबत जर स्वयंपाकघरात देवघर असेल तर कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टीपासून तुम्हाला सावधान राहायला पाहिजे? कल्पना करा, सकाळी तुम्ही उठलात, घरातलं पहिलं काम म्हणजे देवाची पूजा आणि लगेच देवाच्या पायाशी ठेवलेलं अन्न, सुवासिक तुपाचा वास, प्रसादाचा सुगंध म्हणजे देवघर आणि अन्नघर एकत्र. हा योगायोग आहे का की खरंच यामागे काही समृद्धीचं गुपित आहे? लोक काय चुका करतात? बऱ्याचदा लोक अशा चुका करतात, त्यामुळे याचा पूर्णपणे नकारात्मक परिणाम त्यांच्यावर होतो. होय मित्रांनो, यासाठी सुद्धा काही चुका असतात. आपण जेव्हा स्वयंपाकघरात देवघर बनवतो तेव्हा आपल्याला काही गोष्टींची खात्री आणि काळजी घ्यावी लागते. या गोष्टींकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर याचा थेट आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती सरळ नकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे हे गोष्टी पूर्णपणे लक्षात ठेवणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं सोबत गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्या स्वयंपाकघरात देवघर असतं, मात्र स्वयंपाकघरात वास्तुशास्त्रानुसार देवघर असावं का? असावं तर त्यांची कोणती काळजी घ्यायला पाहिजे आणि वास्तुशास्त्र याबद्दल काय म्हणते, पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या या A S A Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की आपल्या A S A Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन ऑलवर नक्की प्रेस करा. सोबतच कमेंटमध्ये तुमचं देवघर कुठे आहे हे नक्की लिहा. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात देवघर असणं हे खूप जास्त चांगलं मानलं गेलेलं आहे, पण जर त्यांच्या काही नियमांचे आणि काही जे नियम अटी आहेत त्यांचे पालन केले तरच. जर या नियमांचे पालन केले गेले नाही तर हे खूप जास्त धोकादायक सुद्धा असू शकते. याचा आपल्यावर नकारात्मक परिणाम पडतो आणि आपल्या कुटुंबाला याच्यापासून खूप मोठा धोका सुद्धा असू शकतो. आता तुम्ही म्हणाल देवापासून काय धोका? होय, आपल्याला देवापासून नाही पण देवाच्या कोपापासून धोका असू शकतो. म्हणजे देव आपल्यावर रागावू शकतात.
कारण या काही चुका आहेत ते जवळपास प्रत्येक घरात केल्या जातात. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार जे देवघर असतं त्यामध्ये काही गोष्टींची अत्यंत काळजी घेतली पाहिजे. बघा, बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरात जे देवघर असतं त्यामध्ये आपण भग्न मूर्ती किंवा फोटो जे तुटलेले किंवा फाटलेले ठेवतो ते आपल्याला टाळायचे आहे. सोबत मी बऱ्याचदा हे सुद्धा सांगितलेलं आहे की देवघरात एकाच देवाचे दोन फोटो किंवा दोन मूर्ती अजिबात नसाव्या किंवा एक फोटो किंवा एक मूर्ती सुद्धा नसावी. देवघरात म्हणजे समजा महादेव आहे, महादेवांचं एक मूर्ती किंवा एक फोटो असे दोन नसावे, एकतर मूर्तीच ठेवा किंवा फोटोच ठेवा. या गोष्टी टाळाव्या लागतात, कारण यामुळे आपल्याला याचा चांगले फळ मिळत नाही. देवघरात प्रत्येक देवाचा एक फोटो किंवा एक मूर्तीच असायला हवी. मित्रांनो, बऱ्याचदा तुम्ही सुद्धा पाहिलं असेल, काही घरात वास्तुशास्त्राची प्रत्येक गोष्ट मान्य केली जाते आणि प्रत्येक गोष्टीचं पालन करून घर, देवघर प्रत्येक गोष्ट पाळली जाते, पण त्या घरात नेहमी सुख शांती नसते. पण काही घरात वास्तुशास्त्र अजिबात कुठल्याही प्रकारचं मान्य केलं जात नाही किंवा फॉलो केलं जात नाही, तरी त्या घरात अगदी सुख आणि शांती प सोबत समाधान सुद्धा असतं. त्यामागचं कारण हे आहे की तुम्ही वास्तुशास्त्र कितीही अवलंबा, पण त्यामागे जर तुमच्या कुटुंबाशी तुमचं बोलणं चालणं हे चांगलं नसेल ना, तर तुमची भांडण हे शंभर टक्के होणार. नेहमी जर घरात प्रत्येकाचं तोंड हे वाकडंच असेल ना, तर कितीही वास्तुशास्त्राच्या मागे लागा, त्याचा काहीही अर्थ होणार नाही. प्रत्येकाने एकमेकांशी प्रेमाने चांगल्या संबंधाने बोलायला हवे, कारण त्याशिवाय आपले जे भांडण आहे ते थांबणार नाही. कुटुंबात जर कलह होत असेल ना, तर वास्तुशास्त्राकडे सोबत कुटुंबातील वागणाऱ्या व्यक्तींकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. मित्रांनो, वास्तुशास्त्र सांगतं की जेव्हा आपण देवाची पूजा वगैरे करतो तेव्हा काही नियमांचे पालन केल्याने, काही गोष्टींची काळजी घेतल्याने आपल्या कुटुंबात कलह किंवा वादविवाद होत नाही. सोबत याचा आपल्याला सकारात्मक परिणाम बघायला मिळतो. यामुळे आपल्या घराच्या प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश आणि सुख समृद्धी पाहायला मिळते. या काही गोष्टींचा आपल्याला नेहमी काळजी घ्यायला हवी. बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरात देवघर बांधायला आपल्याला जागा नसते, त्यावेळेला आपण स्वयंपाकघरात ईशान्य दिशेला देवघर बांधावं हे खूप जास्त चांगलं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार याने आपल्या घरात नेहमी सकारात्मक परिणाम राहतो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ईशान्य कोपऱ्यात असणारं देवघर हे नेहमी चांगलं मानलं जातो. याने आपल्याला शुभफळ मिळण्याची शक्यता असते. याने आपले प्रत्येक काम चांगलेपणे पार पडण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात असते. कारण वास्तुशास्त्रानुसार ईश्वर शक्ती जी असते ते ईशान्य दिशेने अंदर येते आणि आग्नेय दिशेने बाहेर जाते असं म्हटलं जातं. मित्रांनो, याबरोबरच आपलं जे देवघर आहे त्यामध्ये महादेवाची जर शिवलिंग असेल तर ते अजिबात ठेवू नका. जर असेल तर छोटी आपल्या अंगठ्या एवढी असलेली खूप झाली, त्यापेक्षा जर मोठं शिवलिंग आपल्या देवघरात असेल तर ते काढून टाका, कारण याने आपल्याला शुभफळ मिळत नाही असे वास्तुशास्त्र म्हणते. वास्तुशास्त्राच्या हिशोबाने आपल्याला देवघरात या गोष्टींची काळजी घेणे खूप गरजेचे असते. मित्रांनो, देवघर बांधलं असेल किंवा बांधणार असाल तर या काही गोष्टींची विशेष काळजी घ्या. बघा, जिथेही किंवा ज्याही घरात तुमचं देवघर असेल त्या घरात काही काळासाठी का होईना कुठून तरी सूर्यप्रकाश यायला हवा. कारण वास्तुशास्त्र म्हणतं ज्या घरात कुठून तरी काही काळासाठी देवघरात सूर्यप्रकाश येतो आणि ताजी हवा येते त्या घरात कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष जे सहजासहजी राहतात ते निघून जातात. अशा घरात छोटे मोठे वास्तुदोष काही काळ टिकत नाहीत आणि ते लवकरात लवकर निघून जातात. त्यामुळे देवघर बांधताना या गोष्टीची काळजी आणि खात्री अवश्य घ्या. सोबत मित्रांनो, जे आपलं देवघर असतं त्या देवघरामध्ये या चुका नेहमी टाळा. बघा, देवघरामध्ये जे चामड्याच्या वस्तू असतात, जसं एखादा बेल्ट असेल किंवा चप्पल बूट असेल, ते अजिबात त्या जागेवर घेऊन जाऊ नये. त्यानंतर आपले जे पूर्वज आहेत, आपले आजोबा असो पंजोबा असो, यांचे फोटो सुद्धा आज अजिबात देवघरात लावू नये किंवा देवघर ज्या खोलीत असते त्या खोलीत ते लावू नये. तुम्ही त्यांचे फोटो दक्षिण दिशेला लावू शकता, कारण दक्षिण दिशा हे या फोटोला लावण्यासाठी खूप जास्त शुभ मानली गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही या गोष्टींचे पालन करू शकता. सोबत वास्तुशास्त्रानुसार आपलं देवघर हे नेहमी स्वच्छ ठेवलं पाहिजे. देवघरात कसल्याच प्रकारचा कचरा नको. कधी कधी काय होतं, आपल्याकडे जे माचीसची रिकामी डब्बी असेल किंवा आपण ज्या वस्तूने दिवा लावतो माचीसची काडी असेल ती देवघरातच पडून असते. आपण देवाला जे वाहिलेले कालचे फुले असतात ते पूर्णपणे सुकून जातात. आपण बाजूला काढतो पण देवघरापाशीच ठेवतो. अजून अशा बऱ्याच चुका आहेत, जसं की अगरबत्ती आहे. अगरबत्तीचा जो बुका राहतो, जो खाली पडतो, त्याला सुद्धा आपण बाजूला करतो पण देवघरापाशीच ठेवतो. अजून बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आपण स्वच्छ करत नाहीत, त्या स्वच्छ केल्या पाहिजे. जे देवघरातील फुले असतात ते इतरत्र कुठेही न फेकता एखाद्या झाडाच्या बुडाशी टाकले पाहिजे किंवा नदीत विसर्जित केले पाहिजे. त्याबरोबर जे त्याचा बुका असतो अगरबत्तीचा, तो सुद्धा तुम्ही तुळशीत टाकू शकता किंवा घरात इतर व्यक्तींना लावू शकता. त्याबरोबर मित्रांनो, जे काही देवघरातील कचरा असेल तो सहजासहजी अशा चुकीच्या जागी किंवा कचऱ्यात न फेकता तो एखाद्या नदीत विसर्जित करावा, कारण नदीत विसर्जित केल्याने आपल्याला याचा चांगला शुभ परिणाम आणि शुभ फळ मिळतात. देवघरातील कुठलीही वस्तू असो, फूल असो किंवा एखादी भग्न झालेली मूर्ती असो किंवा तुटलेला फाटलेला फोटो असो, चुकून सुद्धा या फोटोला अशा मूर्तीला तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू नका किंवा कुठेही अजिबात फेकू नका. त्या मूर्तीला अथवा त्या फोटोला तुम्ही एखाद्या नदीत विसर्जित करा किंवा तुम्ही तलावात सुद्धा टाकू शकता. मित्रांनो, हे काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही देवघर घरात स्वयंपाकघरात जर असेल तर पूर्णपणे तात्काळ पाळल्या पाहिजे. यामधील तुम्ही कोणत्या गोष्टी पाळता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबत आजचा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर A S A Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.